बेस्ट बस कर्मचाऱ्यांसोबतच बेस्टच्या वीज पुरवठा विभागाचे ऐंशी टक्के म्हणजे जवळपास सहा हजार कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाले. या संपाचा परिणाम दक्षिण मुंबईतील वीज पुरवठ्यावर होणार आहे आणि या संपाप्रकरणी बेस्ट प्रशासनानं वीज पुरवठा विभागाला कारवाईची नोटीसही दिली आहे. मात्र आम्ही रास्त मागण्यांसाठी लढत असून जर हा गुन्हा आहे तर तो करणारच असा निर्धार या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. बेस्ट वीज कर्मचारी युनियनचे नेते sanjay ghadigaonkar यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
बेस्टचा संप जो आहे तो चिघळलेला आहे. चौथा दिवस आहे, तोडगा निघालेला नाही. आता त्यांच्या समर्थनासाठी विद्युत विभागाचे बेस्टचे जे कर्मचारी आहेत ते सुद्धा संपावरती गेलेले आहेत. The electric युनियनचे sanjay ghadigaonkar आपल्यासोबत. संजयजी, किती कर्मचारी संपावरती तुमचे गेलेले आहेत आणि काय नक्की तुमची भूमिका आहे?
आमच्या सप्लाय विभागाचे एकंदरीत सहा हजार कर्मचारी सप्लाय विभागामध्ये आहेत आणि जवळजवळ आज जवळजवळ ऐंशी टक्के कर्मचारी संपावरती आहेत. आणि ॲक्च्युली हा जो काही संप चाललेला आहे तर त्या मागण्या ज्या आहेत ज्याच्यासाठी आज ट्रान्सपोर्टचा कामगार लढतोय त्या कॉमनच आहेत. गेले तीन दिवस संप चालला होता. संप दडपण्यासाठी प्रशासनाने जी नीती अप्लाय केली तर त्याच्यामुळे चीड आज कामगारांमध्ये आहे. कामगारांच्या कामगारांना घर खाली करायचं नोटीस, कामगारांना मेस्माची नोटीस, तर त्याच्यामुळे कामगार आमचा व्यथित झालेला आहे आणि अशा वेळी मागे राहणं योग्य नाही. आणि हा संप सगळ्यांच्या कॉमन मागण्यांकरता आहे, तर त्याच्यामुळे अशा वेळी त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे या भावनेतून आम्ही
तुम्ही म्हणाला ऐंशी टक्के कर्मचारी जे आहेत ते संपावरती इलेक्ट्रिक सप्लायचे गेले आहेत. विद्युत दक्षिण मुंबईमध्ये विद्युत पुरवठ्यावरती त्याचा परिणाम होणार आहे का?
नक्कीच होणार. कारण आता जे काही फॉल्ट डेव्हलप होतील तर त्यांची दुरुस्ती करणारे कामगार जर संपावर असतील तर ते फॉल्ट दुरुस्त होणं शक्य नाही, तर त्याच्यामुळे हळूहळू त्याचा परिणाम जाणवणार.
तुम्ही समर्थन कॉमन मागण्या आहे, तुम्ही समर्थनासाठी जाताय, प्रशासनाकडनं तुम्हाला काही या बाबतीमध्ये वॉर्निंग देण्यात आली आहे का? आता
प्रशासनातर्फे सर्वांनाच वॉर्निंग आहे. प्रशासनाने नोटीस पण काढलेली आहे ॲक्च्युली की या संपामध्ये सहभागी होऊ नका वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. पण परंतु रास्त मागण्यासाठी लढणे हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा आम्ही करतोय.
अजून पुढे काय स्ट्रॅटेजी असणार आहे? कारण आज तुमच्या संपाचा समर्थनासाठी गेला पहिला दिवस आहे, बेस्टचा चौथा दिवस.
याच्यामध्ये कसं आहे की आमची जे काय रायडर भूमिका ज्यांची आहे, शशांकराव, आमच्या युनियनचेही ते अध्यक्ष आहेत, तर ते जसा आदेश देतील त्याच्याप्रमाणे आम्ही मार्गक्रमण करणार.
निश्चितच शासनानं कारवाई करण्याची नोटीस दिलेली आहे, मात्र हक्कासाठी लढणं, मागण्यांसाठी लढणं, रास्त मागण्यांसाठी लढणं गुन्हा असेल तो आम्ही गुन्हा करणार असे जे आहे ते विद्युत विभागाचे किंवा इलेक्ट्रिसिटी सप्लायचे जे कर्मचारी आहेत बेस्टचे त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन विक्रांत बैलेसोबत Pankaj Dalvi, T V nine Marathi, Mumbai.